मुंबई ही गुजरातची राजधानी होती. गुजरात हे आपले शेजारी राज्य आहे, ते काही पाकिस्तानात नाही. एकनाथ शिंदेंच्या जय गुजरातनंतर शिवसेनेचे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवांचं वक्तव्य. पहलगाममध्ये धर्म विचारून मारलं, हे भाषा विचारून मारतात, मनसे कार्यकर्त्यांबद्दल शेलारांचं वक्तव्य. तर तुमचा पक्ष देशभरात काय करतो, नांदगावकरांचा प्रतिप्रश्न. ठाकरेंचा मेळावा रडगाण्याचा, फडणवीसांचा हल्ला बोल, तर तुम्ही रडण्याचे कार्यक्रम सुरू करा, फडणवीस गातील, शिंदे डफ वाजवतील आणि अजित पवार तुणतुण, राऊतांचा हल्ला बोल. ठाकरेंच्या मेळाव्याचं तामिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin यांच्याकडून कौतुक. ठाकरेंच्या उठावाने दक्षिणेतल्या राज्यांना हिंदी सक्ती विरोधात बळ मिळेल, स्टॅलिन यांचं वक्तव्य. मीरा भाईंदरमध्ये मराठी विरुद्ध अमराठी हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता. अमराठी व्यापाऱ्यांनी काढलेला मोर्चा अनेक मराठी भाषिक 8 जुलैला मोर्चा काढून उत्तर देणार. मुंबईच्या दादरमध्ये ठाकरे बंधूंचं एकत्रित बॅनर, आजच दसरा आणि आजच दिवाळी बॅनरवर उल्लेख. तर धन्यवाद देवा भाऊ, तुमच्यामुळे एकत्र आले ठाकरे भाऊ, असे ठाण्यात बॅनर्स. पंढरपुरात मुख्यमंत्री फडणवीसांकडून सपत्निक विठुरायाची पूजा. राज्यातल्या बळीराजाला सुखी संपन्न कर, विठ्ठल चरणी साकडं. आषाढी एकादशीला चंद्रभागेच्या तीरी वारकऱ्यांचा महासागर. 20 लाख भाविक पंढरपुरात दर्शनासाठी 5 किलोमीटरपर्यंत रांगा. कोल्हापुरातल्या नंदवाळमध्ये आषाढी एकादशीचा मोठा उत्साह. पुईखडीत लाखो वारकऱ्यांच्या उपस्थितीत पार पडलं गोल रिंगण. प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबईच्या वडाळ्यातल्या विठ्ठल मंदिरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून सपत्नीक पूजा. पहाटेपासून दर्शनासाठी मोठी गर्दी. सांस्कृतिक कार्यक्रमांचंही आयोजन. पांडुरंगा, मुख्यमंत्र्यांच्या डोक्यात जा आणि त्यांच्या मुखातून कर्जमाफीची तारीख जाहीर कर, बच्चू कडूंचं विठुरायाला साकडं. खतांच्या विक्रीवेळी शेतकऱ्यांना इतर उत्पादन बळजबरीनं देणाऱ्या कंपन्यांविरोधात सुधीर मुनगंटीवार आक्रमक. कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेड विरोधात बल्लारपूर पोलिसात तक्रार, कारवाईची मागणी. 10 दिवसांच्या बाळाला गरम विळ्यानं चटके, पोटफुगी कमी करण्यासाठी अघोरी उपचार. अमरावतीच्या मेळघाटामधल्या दहेंद्री गावातला धक्कादायक प्रकार. पुण्यात अंमली पदार्थांचा सुळसुळाट, कोंढव्यातून 15 लाखांचं अफीम जप्त, तर बिबवेवाडीतून 11 लाखांचं मेफेड्रोन ताब्यात.
मुंबईच्या दादरमधल्या ब्रिटिशकालीन कबूतरखान्यावर पालिकेची कारवाई. मात्र कारवाईनंतरही परिस्थिती जैसे थे. कबुतरांना नागरिक टाकतायत खाद्य. बुलढाण्यात तणनाशक फवारणीमुळे 40 एकरमधलं सोयाबीन पीक जळलं. शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट. नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. Palghar मध्ये मुसळधार पाऊस सुरू. धामणी धरणाचे 5ही दरवाजे उघडले. सूर्या नदीत 40,000 क्युसेकचा विसर्ग सुरू.